i yeah. खबर खुश खबर संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच सेवा घेऊन आले आहे अतुल इलेक्ट्रॉनिक्स साउंड सिस्टीम अँड जी पी एस सिस्टीम मिरजगाव ऑल इन वन ट्रॅक्टर पिकअप ट्रक यांच्या एक्सेसरीज मिळण्याचे एकमेव ठिकाण अतुल साउंड सिस्टीम अँड एक्सेसरीज मिरजगाव सर्व नामांकित कंपन्यांचे ट्रॅक्टर महिंद्रा सोनालिका मेसी फर्ग्युसन स्वराज जॉन डियर न्यू हॉलंड तसेच सर्व नामांकित कंपन्यांचे नामांकडे जीपीएस जीपीएस ची खास फायदे आपल्या ट्रॅक्टर मधील डिझेल किती आहे ते समजणार आपण शेतात केलेले काम गुंठा वाईज किती क्षेत्र काम केले ते मोबाईल वरच समजणार आपल्या ट्रॅक्टरचे लाईव लोकेशन ऑल भारतात कोठे आहे ते आपल्या मोबाईलवर समजणार आपला ट्रॅक्टर किंवा जीसीपी किती खेपा केल्या ते मोबाईलवरच समजणार मागील सहा महिने आपल्या ट्रॅक्टरने काय काम केले तेही मोबाईलवर समजणार आपल्या ट्रॅक्टरचे इंजिन चालू आहे की बंद आहे तेही मोबाईलवरच समजणार आपला ट्रॅक्टर दिवसभरात किती किलोमीटर चालला आहे तेही मोबाईलवर समजणार आपला ट्रॅक्टर रोडने जात असल्यास तो कितीच्या स्पीडने चालत आहे तेही मोबाईलवर समजणार आपला ट्रॅक्टर कोणत्या गावामध्ये आहे तेही मोबाईलवर समजणार आपण आपल्या ट्रॅक्टरचे लोकेशन दुसऱ्या मित्रालाही शेअर करू शकतो आपला ट्रॅक्टर जर कारखान्यावर असेल तो कारखान्यावर आहे की रोडनी आहे का फडत आहे ते मोबाईल वरच समजणार मोठी मैना डोळीवाल्याला मैना गाव गाव फिराय माझ्या बोरी पोत धाड मला साखरेच पोत धाडतील दोघ जाऊ नकारखाने आपला ट्रॅक्टर कोणत्या पेट्रोल पंपावर किंवा कोणत्या कारखान्यावर आहे हे घर ट्रॅक्टर मालकाला कळणार तर तरा करा आजच आपल्या ट्रॅक्टर किंवा जी सी पी मध्ये जी पी एस बसून घ्या डिवायस इन्स्टॉलेशन करण्यासाठी घरपोच माणूस येईल त्यासाठी संपर्क करा अतुल इलेक्ट्रॉनिक साउंड सिस्टीम अँड जी पी एस सिस्टीम मिरज गाव अधिक माहिती साठी आमच्या कस्टमर केअरशी संपर्क साधा मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट पंचवीस अठ्ठेचाळीस तेवीस तसेच ब्याऐंशी झिरो आठ शहर एक्क्याऐंशी एकोणसाठ पत्ता बाजार तळ गेट समोर पैठण बारामती हायवे मिरज गाव तालुका कर्जत जिल्हा अहमदनगर शेतकरी दादा, मोठ बैल दून, तुझ शेती म्हणत गाण मी गातोय आनंदान, तुझ शेती म्हणत गाण मी गातोय